पाहत रहा शिवनेरी माझा.
जुन्नर तालुक्यातील जुन्नर गावचे भूमिपुत्र प्रशांत जिवाजी सोनवणे यांची तक्रार अर्ज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे तालुका अध्यक्ष सागरभाऊ पवार यांना प्राप्त झाल्यास सुरेशजी मोहिते साहेब, महाराष्ट्र सरचिटणीस यांच्या आदेशानुसार 1994 सालापासून कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर ह्या समितीच्या लागत पानबिडी शॉपचे पानटपरीवर सोनवणे कुटुंब आपल्या जीवनाचा उदरनिर्वाह करत होते. सदर पानबिडी शॉप हलवल्याने सोनवणे कुटुंब व वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
क्रांतिकारी जय भीम. आज जुन्नर तालुक्यामध्ये जुन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे कार्यकर्ते उपस्थित झालो आहोत. 2 दिवसापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर लगत पानबिडी शॉप याचं 25 वर्षापासून त्या ठिकाणी स्थापना होते व एक दलित समाजाचं असल्या कारण ते हटवण्यात आलं. हटवण्याचं कारण तरी काय हे तरी आम्हाला खुलासा द्यावा. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हद्दीमध्ये नसताना देखील PWDच्या हद्दीमध्ये असताना कोणत्या अधिकाराने ही पानटपरी हटवण्यात आली व लगत 15 पानटपऱ्यासोबत असताना देखील एकही पानटपरी न हलवता तीच पानटपरी का हलवण्यात आली, हा मोठा प्रश्न समाजाला पडलेला आहे. आणि 2014 पासून न्यायप्रविष्ट बाब असताना खेड या कोर्टामध्ये केस चालू आहे, याचिका दाखल केली आहे आणि या याचिका दाखल करत असताना काही भारतीय संविधानाला न मानणारे लोक, कायद्याला न मानणाऱ्या लोकांनी आज ही जातीवाद प्रमाणे पानटपरी हटवली आहे. आम्हाला सरकारला व इथल्या प्रस्थापितांना एक प्रश्नचिन्ह आहे की आपण याचं उत्तर द्यावं का ती पानटपरी का हटवली. शासकीय नियम अनुसार जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये देखील जुन्नर पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी कोणतेही ऑर्डर नसताना व कोणतेही अधिकार नसताना ती पानटपरी का हटवली याचा आम्हाला प्रश्न पडलाय. आणि याचा आम्हाला लवकरात लवकर ज्यांनी कोणी कायद्याचं उल्लंघन केलंय त्या व्यक्तीला अटक ही झालीच पाहिजे. आणि जर अटक झाली नाही 15 दिवसामध्ये तर आमची ठाम भूमिका आहे, 31 जुलै 2024 रोजी आम्ही इथे कामगारांचा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगारच्या युनियनच्या वतीने आम्ही इथे एल्गार करणार आहोत. आम्ही इथे आंदोलन घेणार आहोत. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.